नमस्कार, माझे नाव श्राव्याक्षय पाटील. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा असगोली नंबर 1. मी महावाचन 2024 स्पर्धेत भाग घेतला आहे. मी निवडलेला विषय शाहू महाराज. राजर्षी शाहू महाराज हे एक लोककल्याणकारी आणि प्रजाहित रक्षक राजा होते. त्यांनी साहित्य, कला, संगीत, क्रीडा इत्यादी क्षेत्रांना प्रोत्साहन दिले. कोल्हापूरला मल्लविद्येची पंढरी आणि कुस्तीचे माहेरघर बनवण्याचे सारे श्रेय हे राजर्षी शाहू महाराजांना जाते. या पुस्तकातील मुखपृष्ठावर राजर्षी शाहू महाराजांचे चित्र रेखाटले आहे आणि मलपृष्ठावर दीपराज प्रकाशन असे लिहिलेले आहे. धन्यवाद.